नमस्कार सगळ्यांना, आजच्या व्हिडिओमध्ये खूप स्वागत आहे तुमच्या सर्वांचं. तर मी गेली होती पार्लरमध्ये थ्रेडिंग वगैरे करायला, कारण भरपूर दिवसानंतर मी गावी जाणार होती आणि त्यासाठीच मी पार्लरमध्ये गेली होती. पार्लरवरून आल्यानंतर मी बॅग वगैरे पॅकिंग करायला घेतली आणि स्वानंदी त्या बॅगसोबत खेळत होती. तिला ती सुटकेसला चाकं आहेत ना, तिला खूप आनंद वाटतो त्या चाकांसोबत वगैरे खेळायला. आणि बॅग वगैरे पॅकिंग केली, मग भरपूर 2-3 तास लागले बॅग पॅकिंग करायला. आणि बॅग पॅकिंग वगैरे झाल्यानंतर आम्हाला झोपून सकाळी 6लाच निघायचं होतं, कारण लवकरच आमची बस होती सकाळची, जेणेकरून आम्ही लवकर निघालो तर लवकर पोचू, कारण की 6-7 तासाचा रस्ता होता. म्हणून आम्ही पटापट कामं करून झोपलो आणि लवकर सकाळी उठून 6लाच निघालो. आणि आम्हाला 6-7 तास लागले यायला. आणि 6-7 तास <laughs> मी व्हिडिओमध्ये जरी एका मिनटात सगळं काही कवर केलं तरीसुद्धा 6-7 तास लागले आम्हाला प्रवास करायला. आणि 6-7 तासानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर स्वानंदीने आईला बघितल्यानंतर जे तिचे रिॲक्शन बघा. शानू दीदी. हा, आहे ना, हे घे.
आणला का भोजले?
हे घे, हे घे राम, हे घे रे राम.
उभा नऊ नऊ कळ्यासाठी पाणी तपवलं ना. माझ्या घरी आला तू?
कुठं आला बाबड्या तू?
आला तू? माझ्याजवळ आला? हो, इथं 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 बसायसाठी आहे ना हे. हे असं.
तू कुठं आला? तू कुठं आला सानू?
तू कुठं आला? चुलीचाच मोठा हरिक झाला ना बाई हो.
सानू.
हरिक झाला.
कशी दिसून राहिली एका महिन्यात?
प्रवासाने हे झाली आता, तशी सुधरली प्रवासाने.
<laughs> आई कुठं आहे मा?
आई कुठे आई?
आई कुठं आहे?
आई कुठे?
कुठं आहे सानू दीदी?
आई कुठे गेली?
मामा.
अगं बाई.
आई, मी काय म्हणतो, पार्सल आणायचं.
दीदी, तू कुठं आला? शानंदा.
इथं जा ना, इथं जा.
आहा आहा, किती खुश, किती खुश. आहा आहा. कशाले?
पार्सल आणलं ना, त्याचे हेडफोन.
अरे, तू याचेच तर पैसे नाही आहेस म्हणतो, तू म्हणतो.
आणतो मी संध्याकाळी, माझे पैसे आणतो.
तसे रे, तसे रे, तू तसे रे. फॅनचा पावर.
काय पाहिजे?
ते ते.
जमलं? शानू दीदी, माय कपडे काढता. आलो आम्ही आईकडे. इतकं थकल्यासारखं वाटत आहे, इतकं थकल्यासारखं वाटत आहे. आम्ही सकाळी 7ला निघालो होतो, म्हणजे 6लाच घरातून निघालो तसं तर, पण बसनी आम्ही 7ला निघालो. तर आता पूर्ण 1:30 वाजता गाडी परतवाड्यामध्ये पोचली आणि आता घरी आलो. 2 वाजत आले आहे. इतकं थकलाय जीव आणि तुम्ही बघू शकता अवतारावरून पूर्ण थकला. असं वाटून राहिलं आता की झोपून राहा मस्त जेवण करून, आणि तसंच होणार आहे आता. पहिले जेवण आणि मग झोपणं.
आणि स्वानंदी थोडीशी घाबरली आहे, माहित नाही का बरं, पण ती रडत आहे. एकटी नाही राहत आहे ती, एकटी बसत पण नाही आहे खाली, तिला घेऊन बसावं लागत आहे. कशाचा रडा आला तुला? कशाचा रडा आला? आपले व्हिडिओ आहे ना, नळा नळा नाही करू.
हे बाय, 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 हे बाय.
करमत नाही आहे का तुला? करमत नाही आहे का पिल्लू?
चल भुम चालला भुम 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 कोण चालले भुम भुम.
नाही येते ते, थांब शांतता. कशाचा रडा येत आहे तुला?
चूल दाखव मला, चूल चूल चुलच आहे.
कशाचा? आहा आहा आहा, दूर घे आई, थोडीशी तिला दूर घे.
जय जय बाबा, जय जय बाबा, जय जय.
कसं आहे, कसं आहे सानू?
छान आहे, छान आहे.
जय जय बाबा, जय जय. छान आहे बाबा. हा आवडला बाबा.
हो
अगं बाई.
बाबा, कुठं गेलता मग तू? कुठं गेलता मग तू? हो
हो जय जय बाबा.
हो, जय जय बाबा. असं असते हे, असं नडत नसते हे बा.
नळा नळा नाही. हो
कोण पाहायसाठी आरसा आहे? हाय हाय, दिसला? इथं दिसते आरसा. तो पतो तो पतो. हो, इथं पण आरसा आहे. हे बघ, इथं पण आहे आरसा, इथं पण आरसा आहे.
हो, इथे पण आहे.
आहे की नाही? हा, इथं पण आहे.
तीन तीन चार चार.
हा बाबा गेली सी.
मला फक्त जातीवाद शिवाय काही दिसलंच नाही.
का हो,
तर ह्याच्यातलं नेट कसं काय सरलं माशी?
कसं वाटत आहे मग तुम्हाला पेपर वाचून?
चांगलं वाटतं.
छान वाटत आहे. पहिल्यांदा तुमच्या हातात मी पेपर बघितला.
पेपर असल्यावरच वाचल माणूस.
अच्छा, मग लावून द्या लागेल आपल्याला.
लावा लागत नाही.
नाही?
मग कुठं भेटते वाचायला?
अरे असं पहिल्यांदा दृश्य बघितलं मी 5-6 वर्षात. छान वाटलं पण. अरे अरे, बोर वाटून राहिला का पेपर?
सानू.
हे बघा, या मॅडमनी पार्लर उघडला इथे. अरे बापरे, असं घ्या लागते बॉडी लोशन हातावर.
खाते वा अशी ते पाहिलं ते.
हा, बॉडी लोशन हातावर घ्या लागते आणि ते अंगाला न लावता डायरेक्ट खाऊन घ्या लागते. हा, असं फेकून द्या लागते. पार्लर उघडलं मॅडमनं माझ्या.
पण तू पडला ना, हे पाय ना तू.
शानू दीदी, तुम्ही पेपर फक्त थोडंसं मनातल्या मनात वाचा सर.
विरोधी बोलतोस तसं.
विरोधी पार्टी आहे का तुम्ही?
हो.
हो म्हणता.
कट्टर मोदी समर्थन.
काय करत आहे पिल्लू तू? शानू दीदी, शानंदा तसं बसू नाही. आता हिला व्यवस्थित बसवणं सुरू करायला लागते आई.
पहिली बस बसता बसता
एक नंबर सवय आहे म्हटलंय. ते पाय पोकळे टाकले तिचे.
हा, ते असे पाय आहेत ना तिचे, बघ ना किती विचित्र बसली आहे.
किती सुंदर बसली आहे ते.
वज्रासन मध्ये बसा लागते मग.
चांगली आहे मग.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूचे पाऊल पडले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. हे जे आहे, हा जो ढोलकी आहे, ही स्वानंदी खूप छान अशी वाजवत होती आणि ती दादूची ढोलकी आहे. जसं की तुम्ही आधीचे व्लॉग बघितले असेल माझ्या माहेरचे, तर तुम्हाला माहीतच असेल. आणि म्हणून <laughs> मी सध्या तिचे सॉन्ग तेव्हा पण म्हटलं होतं, पण ते व्यवस्थित आलं नव्हतं, म्हणून आता डबल रिपीट केलं. आणि हाच होता आपला आजचा व्लॉग. आवडला असेल तर सबस्क्राईब करा.